मंडळी नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली.
मंडळी नमस्कार, राम.
सध्या तुम्ही ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण पाहताय थेट आपल्या TV 10च्या प्रेक्षकांसाठी. सध्या मी या ठिकाणी वारी या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. ही विशेष स्टोरी अशी आहे की हे जी 75 70 75 वर्षाचे तुम्ही हे जी वारकरी पाहताय हे खूप इंटरेस्टिंग आहेत आणि यांच्याकडून आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
नारायण पवार.
हा,
नारायण पांडुरंग पवार.
पवार.
हा,
बरं, काय वाटतंय वारीत आलात?
चांगलं आहे, आनंद आहे.
हा, कोण कोण आलात?
आम्ही दोघं जण आलो.
कोण कोण? हे दोघं?
हा, म्हातारी बी आहे.
म्हातारी बी आणली का?
हा, ही म्हातारी चांगलं आहे.
अरे वा वा, काय म्हणते म्हातारी? मी काय म्हणतो,
हा,
काय सांगाल, काय वाटतं, किती दिवस झाले येतात?
वारीत येऊन गण दिवस झाले, गण दिवस झाले.
हा, किती दिवस झाले
सांगा तुम्ही, सांगा.
40 वर्ष, 40 40 वर्ष, 40 वर्ष.
तुम्ही सांगा, तुम्हाला माहित नाही का? 40 वर्ष झाले.
हा, दोस्ती आहे आमची.
तुम्ही दोघं दोस्त आहे?
हा, दोस्त.
अरे वा वा, म्हणजे सोबत सोबत आलाय.
सोबत आहे.
मरेपर्यंत संगत राहणार, मरेपर्यंत संगत राहणार आम्ही.
काय म्हणले एकदा एकदा? अरे वा वा, म्हणजे रिटर्न
हा, रिटर्न.
40 वर्षापासून सोबत वारी करताय.
हा हा हो.
तर मंडळी, ही स्टोरी जी आहे ही खूप इंटरेस्टिंग आहे, कारण मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा हे सोशल मीडियावर व्हायला असेल, पण 40 वर्षापासून सोबत वारी करणं म्हणजे जोक नाही मंडळी. आपण यांच्याकडून असं त्यांना मत आहे की 40 वर्षापासून आम्ही सोबत वारी करतो. म्हातारीला काय मग, म्हातारी मुलं बाळ काय करते?
मुलं बाळ शेती करते, शेती करते.
हा, शेती करते. बरं, काय आता ते बघत आहेत मुलं बाळ, त्यांना काय सांगायचं शेतीत?
काय सांगा
हा, आता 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 कधीपर्यंत करणार?
आनंद सांगायचा, आनंद.
आता वय झाले, किती वय आहे?
आता वय झाली 70 पर्यंत, 70 पर्यंत, 70.
किती वय झाले आता? आता कधीपर्यंत करायची, कधीपर्यंत करायची वारी,
जवळ झाली तवर करू.
कधीपर्यंत होईल वाटतंय?
आता परमेश्वराची लीला आहे.
बरं, तुमच्या दोघाला शेवटचा प्रश्न, एखादा अभंग काही येतोय का?
हा अभंग येतो ना,
आणि तुम्हाला येतोय का?
मग मला नाही त्याला येतो.
मग तुम्ही काय निश्चित येतात का?
नाही आम्ही हा बरं आहे.
एखादा अभंग तरी एक विशेष, एखादा अभंग नाही का तुमच्या दोघाला कोणाला येतोय का?
येतो मला.
येतो ना, त्याला येतो ना, त्याला येतो.
बरं, उगा थोडा म्हणा एक.
अय पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, अनेक दर्शन, अनेक दर्शन विठोबाचे, हेची घडो माझो जन्म जन्मी तारी, हेची घडो माझो जन्म जन्मी तारी, मागणे श्री हरी, मागणे श्री हरी नाही दुजा.
अरे वा वा वा, थोडा थोडा अंग हलवून आनंद घ्या. इकडे बघा, थोडा अंग हलवून एक झलक. हा, चला, 100% 100% येतोय, 100% येतोय, 100% येतो. लाईव्ह चालू आहे. आपल्यासोबत यांच्या जे पालखीमध्ये आलेले आहेत ते आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. मंडळी, एकंदरीतच पाहायला गेलं तर खूप इंटरेस्टिंग स्टोरी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काय सांगाल एकंदरीतच, हे 75 वर्षाचे वारकरी जे आहेत हे दोन म्हणजे 40 वर्षापासून आम्ही सोबत आहात, कसं यांचं संगोपन करता, इथपर्यंत कसं आणलंय, काय सांगाल?
त्यांचं माऊलीवरचं प्रेम, त्यांचं माऊलीवरलं प्रेम एवढं खूप जास्त असल्यामुळं ते दिंडीमध्ये रमून जातात आणि त्यांना म्हणजे खर्च ध्यानसुद्धा येत नाही, भानसुद्धा राहत नाही. वारी आल्याच्या नंतर ते एक महिन्याने अगोदर त्याला वारीचे वेध लागतात.
असे बरं, ह्यांचं संगोपन कसं करता?
हा, वेध लागतात.
म्हणजे लाखो जे वारकरी आहेत हे आम्ही या ठिकाणी पाहतोय, यांचं काळजी कशी घेता?
त्यांची काळजी माऊलीच घेतात, कारण आम्ही प्रत्येकावर ध्यान ठेवत नाही, पण माऊली प्रत्येकाचे ध्यान ठेवतात आणि त्यांचं संगोपन रस्त्याने माऊलीच करतात. आम्हाला त्यांना पाहायची सुद्धा गरज पडत नाही.
तर एकंदरीतच पाहायला गेलं तर ही होती मित्र वनवयामध्ये गारव्यासारखा ही विशेष स्टोरी. वेळोवेळी तुम्हाला मी असे अपडेट देत राहणार. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. कॅमेरामॅन प्रशांत संघ मी बाप्पासाहेब भांगे, TV 10 वादळ वार्तासाठी पंढरपूर.